राज्य शासकीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी आणि एक दिलासादायक अपडेट. राज्य शासनाने तब्बल 30 वर्षानंतर जुना GR बदलला आहे. होय, 1995च्या शासन निर्णयात ऐतिहासिक सुधारणा सुद्धा केली आहे. आतापर्यंत सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना करार पद्धतीने नियुक्ती मिळत होती, पण मानधन फक्त 10,000 रुपये आणि मंजुरीसाठी वर्षानुवर्ष फेऱ्या. त्यामुळे अनेक महत्वाची कामेही रखडत होती. आता काय बदललंय ते काळजीपूर्वक ऐका. थेट पारदर्शक नियुक्ती प्रक्रिया असणार आहे. जाहिरात, अर्ज, निवड आणि पॅनल या पद्धतीने त्या कर्मचाऱ्याची निवड होणार आहे. 3 वर्षासाठी एम्प्लॉयमेंट पण असणार आहे आणि दरवर्षी त्याचा आढावा सुद्धा घेतला जाणार आहे. पण लक्षात ठेवा, करार नियुक्ती ही नियमित नोकरीसाठी नाही, फक्त विशेष आणि तात्पुरत्या काम. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.